नमस्कार मंडळी, आज दासनवमी आहे, त्यानिमित्ताने एक छानशी पोस्ट माझ्याकडे आली आहे, तर ती वाचून दाखवते. एका गृहिणीचे अहंकारी चित्त समर्थांनी शुद्ध चित्तात कसं पलटवलं ते पाहण्यासारखं आहे. ओम भवती भिक्षां देही, ओम भवती पक्षा रक्षिले पाहिजे असे म्हणणारे समर्थ ग्रामोग्रामी संपन्न दारापुढे जाऊन उभे राहत आणि म्हणत ओम भवती भिक्षां देही. कुठे अपमान होत असे, कुठे स्वागत होत असे, कुठे त्या गृहस्थांचा किंवा गृहिणींचा राजस अहंकार डोकावत असे, ते बघून समर्थ निर्ममपणे पुढे जात असत. एका गावामध्ये प्रसंग असा आला की समर्थांना अजिबात भिक्षा मिळाली नाही, पण समर्थ चिडले नाहीत. म्हणाले, आनंद, रघुरायाचे नाव घेतले हेही देणे ईश्वराचे, त्यात काय कष्ट मानायचे, त्यात काय दुःख मानायचे, असं म्हणत समर्थ उठून पुढल्या गावाला गेले. तिथे गेल्यावर त्यांना अनुभव असा आला की गावात एक प्रचंड चौसोपी वाडा होता, पण त्या वाड्यात सगळी राजस अहंकार धारण करणारी माणसं राहत होती. तिथे समर्थ भिक्षेला गेले. ओम भवती भिक्षां देही असा स्वर कानावर पडला. गृहिणीनं उत्तम भिक्षा आणून वाढली, पण त्या देण्यामध्ये असा भाव असे की कसं गोसावड्याला मी देते, कसा पोटार्थी प्रतिदिन मुकाट्यानं भिक्षा घेतो, असा एक मस्तवाल अहंकार तिच्या मनात दडलेला होता. समर्थांना ते कळायचं. समर्थ मनोमन हसत आणि म्हणत, रघुराया सुबुद्धी द्या या गृहिणीला, आणि मग ती भिक्षा स्वीकारत असत. समर्थांचं कौतुकच असं होतं की अन्नातील रस सेवनच करायचे नाहीत. भिक्षा मिळाली की घेऊन जायची आणि नदीच्या पाण्यात धुवून काढायची. गोडही नको, तिखटही रस नको, आम्लही नको, काहीच नको. सत्वयुक्त अन्न घेऊ, रस नकोतच, म्हणजे मसाल्याचे पदार्थ नकोत, त्याची चवही नको. धुवून काढायचा पदार्थ आणि मग तो खायचा. एकदा त्या स्त्रीला वाटलं की आता हे समर्थ इथे येतात, इतके दिवस मी भिक्षा वाढते, तर यांनी मला काहीतरी उपदेश केला पाहिजे. साटलोटं माणसं देवाबरोबर जिथं साटलोटं करतात तिथं संतांबरोबर केलं तर आश्चर्य ते काय. देवा, मी तुला हे दिलं, तू मला हे दे. साटलोटाचं झालं ना. देव काय राजकारणी आहे का की तुम्ही आमच्या पक्षात या किंवा सह्यांच्या मोहिमेत सामील व्हा, मग देतो तुम्हाला 3.5 कोटी.
हे काय देव करतो का? पण त्या स्त्रीला असं वाटतं की आता आपण सौदा करायला हरकत नाही. इतके वेळा अन्न खाऊन गेलेत आमच्या घरचे, समर्थांना आता म्हणायला हरकत नाही की मला उपदेश द्या म्हणून. समर्थांना ती गृहिणी म्हणाली, समर्थ आज भिक्षा वाढते, पण एक मागणं आहे. काय? मला उपदेश द्या. समर्थ हसले. ते म्हणाले, वेळ आल्यावर देईन. तिला अपमान वाटला. समर्थ दररोज भिक्षा घेऊन जातात आणि वेळ आल्यावर म्हणजे काय? माझा हक्कच आहे. मुकाट्यानं माझ्या चरणांशी बसून उपदेश द्यावा. म्हणजे हे उलटंच बरं का, मी नाही बसणार त्यांच्या चरणाशी, उपदेश तर घ्यायचा आहे. यांना संत म्हणतो, पण यांनीच माझ्या चरणाशी बसावं आणि मला उपदेश करावा. समर्थ म्हणाले, नाही, वेळ आली की देईन. त्या स्त्रीने अगदीच हट्ट धरला. त्यावेळी ते काय म्हणाले, माऊली आता मध्यान्नीचा समय झाला आहे, माझ्या भोजनाची वेळ झाली आहे, उद्या आपल्याला उपदेश देतो. ती बरं म्हणाली. तिला आनंद झाला. घरी सगळ्यांना सांगितलं कसं गोसावड्याला नमवलं, मुकाट्यानं कसं मान्य केलं त्यांनी. दुसरा दिवस उजाडल्यावर समर्थांनी अशी गंमत केली. समर्थांनी आपल्या कटोऱ्यात घाण भरली आणि तसाच तो कटोरा घेऊन गेले त्या वाड्यामध्ये आणि अंगणात उभे राहून साद घातली, जय जय रघुवीर समर्थ, माऊली भिक्षा आणा, ओम भवती भिक्षां देही. ती गृहिणी ताबडतोब बाहेर आली आणि आज उपदेश मिळणार म्हणून अधिक प्रसन्न होती. म्हणून पायस तयार केलं होतं. बेदाणे, मनुका, बदाम, केशर सगळं घातलेलं. असं सगळं सिद्ध करून त्यांनी ते पायस खीर अतिशय सुंदर केली होती. अतिशय चवदार, अतिशय पौष्टिक अशी करून आणली होती. समर्थ पुढे आले आणि त्यांनी तो कटोरा पुढे केला. त्या बाई कटोऱ्यात पाहतात तर काय, चिखल, गोबर भरलेला. त्यावेळी त्या म्हणाल्या, अहो हे काय, हे घाण आहे याच्यामध्ये, माझी खीर वाया जाईल. यावर समर्थ म्हणाले, चालेल, घाला. असं एकदा दोनदा झालं, तीनदा झालं, चारदा झालं, 10 वेळेला झालं. त्यावेळी त्या म्हणाल्या, अहो असं काय करता? त्यांनी ते पातेलं बाजूला ठेवलं. समर्थांच्या हातून तो कटोरा काढून घेतला आणि त्या म्हणाल्या, या घाणीत मी कसं वाढू? हा घ्या कटोरा, शुद्ध करून आणा. जा अगोदर विसळून घेऊन या. गेले समर्थ. कटोरा स्वच्छ करून आणला आणि त्या माऊलीच्या समोर धरला. ती पायस वाढणार एवढ्यात त्यांनी कटोरा मागे घेतला. ते म्हणाले, उपदेश हवाय ना?
त्यावेळी तिला खूप आनंद झाला. समर्थ म्हणाले, पहा बरं, या कटोऱ्यामध्ये इतकी घाण होती म्हणून तुम्ही पायस त्यात वाढायला तयार झाला नाहीत. तुमच्या चित्तामध्ये अहंकाराची, मीपणाची इतकी घाण आहे की ती जोपर्यंत बाहेर निघत नाही तोपर्यंत मी उपदेशरूपी पायस तुमच्या चित्तामध्ये कसे टाकू? हे ऐकलं आणि त्या स्त्रीचा थरकाप झाला. अंधारामध्ये विजेचा लक्कन लोळ यावा तसं तिला झालं. पाय कापायला लागले. दोन्ही डोळ्यातून घळाघळा अश्रू व्हायला लागले आणि तिने एकदम समर्थांना दंडवतच घातला. म्हणाली, महाराज, मी चुकले. सगळा राजस उन्मत्तपणा, अहंकार हा त्या अश्रूंच्या बरोबर वाहून गेला. पण ज्यांचा राजस अहंकार अश्रूंबरोबर वाहून जाईल अशी माणसं या कालखंडामध्ये होती. संतांचं वाचन काळजापर्यंत पोहोचत असे आणि माणसामध्ये बदल होत असे. मन चंगा तो कटोती में गंगा, तसं समर्थांनी दाखवून दिलं तिला. खरं आहे. म्हणून समर्थ म्हणाले, माई, चित्त थोडं शुद्ध करा ना, जरा तो अहंकार काढा, माझा उपदेश चित्तामध्ये मावेल अशी जागा करा ना अंतःकरणामध्ये पहिल्यांदा, मग मी उपदेश देतो. मंडळी, खरं आहे की नाही? जर आपण आपला अहंकार बाजूला ठेवला तर नवीन काही गोष्टी आपल्याला चांगल्या शिकायला मिळतील, समजतील. पण आपण आपल्या अहंकारामुळे काहीच नवीन चांगल्या गोष्टी आपल्यामध्ये अंतर्भूत करून घेऊ शकत नाही. तर धन्यवाद. इतका सुंदर मेसेज मला मिळालेला आहे सदानंद राणे यांच्याकडून व्हॉट्सॲपवरती. तर सदानंदजी, खूप खूप धन्यवाद. माझी खात्री आहे की माझ्या या श्रोत्यांना पण हा संदेश खूप आवडेल. नमस्कार. उद्या परत भेटूया नवीन अशाच एका छानशा गोष्टीसह. धन्यवाद.